बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नांदुरा मार्गावर अवैध बायोडिझेल पंपाविरोधात थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार दाखल झाली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. चिखली खुर्द पिंपरी इथं सुरू असलेल्या तुलजाई बायोडिझेल पंपावर भेसळयुक्त तेल विक्री, बनावट कागदपत्र, पर्यावरणीय धोका आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताचा आरोप करण्यात आले आहेत. तक्रारदारांनी पंप तात्काळ बंद करण्याची आणि I P C व पर्यावरण संरक्षण अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान नांदुरा महामार्गावर अठराहून अधिक अवैध बायोडिझेल पंप सुरू असल्याचं समोर आलं असून जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. बुलडाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा दिलदारपणाचा परिचय दिलाय. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत तब्बल पंचवीस लाखांचा कर्तव्य निधी जमा केलाय. बुलडाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. विशेष म्हणजे गायकवाड यांनी ही रक्कम स्वतःचे दोन प्लॉट विकून दिली आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. फक्त सांत्वना न देता प्रत्यक्ष मदत करणाऱ्या गायकवाड यांनी समाजातील डॉक्टर, वकील, प्राध्यापक आणि कंपन्यांनाही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केले. शेतकरी जगला पाहिजे, टिकला पाहिजे, यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे, असं आवाहन आमदार गायकवाड यांनी करताच त्यांच्या या दिलदार भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नाही नाही, लाडक्या बहिणीचा निधी कसा जातो? बा ती योजना बंद नाही होणार.
नाही, अर्थमंत्र्यांनी सांगितलं की परिस्थिती खराब आहे, तर त्याला ज- जबाबदार आहे का लाडकी बहीण योजना?
काही अंशी तर ते आहेच, कारण पस्तीस हजार पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी हा लाडक्या बहिणीकडे जातोच आहे. काही अंशी तर हा तो प्रकार आहेच. योग्य वेळी करू.
हीच तर योग्य वेळ आहे ना.
बरोबर आहे, मलाही तेच तुमच्या मताशी मी सहमत आहे. मी म्हणून सांगतो ना की आज शेतकऱ्यांना गरज आहे आणि म्हणून माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता स्वतःचं पद विसरून आपली प्रॉपर्टी स्वतःची विकून मी शेतकऱ्याच्या मदतीला पुढे आलेलो आहे. शिवसेना भाजपची युती आहे, नैसर्गिक युती आहे. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि सन्माननीय प्रमोदजींनी अटलजींनी केलेली युती आहे आणि ती कायम राहिली पाहिजे ही आमची भावना आहे आणि त्याप्रमाणे आम्ही पावलं टाकणार आहोत. परंतु जर त- त- आमच्याकडनं पाऊल टाकल्यानंतरही जर सकारात्मक प्रश्न नाही मिळाला तर शेवटी मग आम्हाला नाही इलाज आहे.
बुलढाण्यात जर युती झाली नाही तर जिल्ह्याची काय परिस्थिती राहील?
युती होईल तर जिल्ह्यात होईल, नाही तर कुठंच होणार नाही.
आणि युती झाली तर मग नगराध्यक्ष कोणाचा राहणार?
हा, ज्या ज्या मतदारसंघात ज्या ज्या पक्षाचा आमदार आहे त्याचा त्या ज्या पक्षाचा उमेदवार राहील.
तिथून उठाव केला. गुवाहाटीपासून तर महाराष्ट्र सरकार स्थापन पर्यंत भाजपने कोट्यवधी रुपयाची उलाढाल केली. आता महाराष्ट्र संकटात आहे तर मग केंद्र सरकारने एका फटक्यात अं, हे करायला पाहिजे की नाही मदत?
कोट- कोट्यवधीची उलाढाल म्हणजे काय केलं?
आरोप.
खोके खोके जे म्हणतात.
खोके खोके म्हणतात आणि आरोप आरोपी केले विरोधकांनी की बा कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आला.
आता तूच तुम्हीच म्हणता हा आरोप आहे, मग आरोपात काही तथ्य असतं का? आरोप आरोप आहे.
पण केंद्र सरकारने तातडीने मदत करायला पाहिजे की नाही?
म्हणून आता केंद्र सरकारकडे मला वाटते देवेंद्रजी जाऊन आले, भेटून आले आणि एखाद्या वेळा सगळे पंचनाम्याचं कलेक्शन किती नुकसान याच्या सगळ्या गोष्टी करून एकंदरीत किती मदत पाहिजे त्या मदतीचा आकडा त्यांचा गेला नसेल, तो गेला की करतील.
सरसकट मदतीची मागणी होत आहे, पंचनाम्याची काय आवश्यकता आहे?
अर्धा महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचा दणका आहे, त्याच्यामुळे सरसकट म्हणणं योग्य होत नाही. तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही श्रेय घ्या, आम्हाला श्रेय नको. तुम्ही त्या दिवशी पक्षाचे प्रमुख तिथं जाताना म्हणता आम्ही काही करू शकत नाही. बाळासाहेब ठाकरे असताना किती मदत शिवसेना करायची, तेव्हा तुम्ही असं नाव ठेवायचं का? त्यावेळेस नारायण राणे साहेब होते, गणेश नाईक साहेब होते, एकनाथ शिवसेना प्रत्येक वेळेस त्यावेळेस धावून जायची. जेव्हापासून महाविकास आघाडीसोबत उद्धव साहेब गेले तेव्हापासून शिवसेनेची मदत बंद झाली. आम्हाला काय नाव ठेवता, ह्या ही मदत वाटायचं काम आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे.
पण प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळनी असा टोमणा मारलाय मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेना की तुम्ही दिल्ली गेले तर मदतच घेऊन या म्हणून, वापस खाली हात घेऊन नका.
एका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे दिल्लीला जातील, दिल्लीचे लोक मदत करतील, पण फुकटचे सल्ल्यापेक्षा तुमचं काय योगदान आहे? सल्ला तुम्हाला फुकटचे द्यायला कोण द्यायचा कोणी सांगितलं? तुमच्या ऐपतीप्रमाणे द्या ना तुम्ही, तुमची तुमची काय मदत करायची. जसं आज मी कोणाला बोलल्यापेक्षा ही माझी मी मदत आज इथे पाठवतोय, तुम्ही तुमची पाठवा. एवढे प्रदेशाध्यक्ष करा काँग्रेसच्या लोकांना आव्हान करा, दहा पाच कोटी जमा महाराष्ट्रभर द्या त्यांना. की जर नैसर्गिक संकटामध्ये जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याला चार लाख रुपयाची मदत ही ताबडतोबीनं मिळते.
असा आकडा आहे का आपल्याकडे?
हो, चार लाख चार लाख
नाही नाही तुम्ही किती पडले?
नाही, आपल्याकडे इकडे आपल्या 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 तालुक्याकडे ही घटना घडलेली नाही.
भाऊ, तुम्ही पंचवीस लाखांची मदत केली, परंतु तुमच्या सोबत जे बसलेले आहे नेते मंडळी ते काय मदत करणार आहे?
हे आमचे
हा
त्यांनी कधीच मदत केली नाही तिकडे.
त्यांनी आवाहन केला तर त्या आव्हानाला प्रतिसाद तर मिळेलच.
तुम्ही आता स्वतःचे प्लॉट विकून पंचवीस लाख रुपयाची मदत दिली सीएम, त्याची प्रोसिजर काय? म्हणजे हे हा जो पैसा हा तातडीने शेतकऱ्यांपर्यंत जायला पाहिजे,
आता आम्ही आजच आज आता तासाभरात याचा डीडी तयार करणार आम्ही आणि हा पैसा ताबडतोब सीएम साहेबाकडे आम्ही
हे आहे, हे तुमचं मोठी मोठा तयार केलं किंवा तुमचं उदारपण आहे, पण सीएम फंडातून हा त्या बाधित शेतकऱ्यापर्यंत लवकर
म्हणून मी संजय कुमार मी त्याच्यात पत्र लिहिलंय की ताबडतोबीनं तुमच्या ह्या कॉमनमध्ये जे तुम्ही आठ हजार पाचशे द्या त्याच्यात नको मला हे विषय.
या याच्यामध्ये
मला जे परिवार उद्ध्वस्त झाले त्यांना तातडीने म्हणजे किमान याच्यामध्ये शंभर कुटुंब जरी वा मला मदत गेली, वाचता आले तर मला त्याचं समाधान आहे.
आता तो पैसा
त्याचे दोन पार्ट आहे. आता शेती खरडून गेलाचा पार्ट वेगळा आहे, त्याची जनावरं गेली हा पार्ट वेगळा आहे, घरदार कोठा शेती अवजार उद्भवले हा पार्ट वेगळा आहे, आणि पिकांचं नुकसान झालं म्हणजे आज जी सोयाबीनचं पीक आहे त्याला हिरवी शेंग असेल त्या हिरवं शेंगातून कोंब बाहेर आला, म्हणजे दिसत जरी असलं हिरवं तरी ते आता काढण्यायोग्य नाही आहे. ज्या शेंगा आहेत पाण्यात डुबल्या, ज्या पाण्यात डुबल्या त्या शेंगाचा दाणा कामात येत नाही आणि अजून पुढचे पंधरा दिवस शेतातलं पाणी सरत नाही. त्याच्यामुळे आता जर कडक ऊन पडलं तर त्या सगळ्या तिथेच दाणे फुटणार आणि तिथेच ते सगळे शेतामध्ये पडून राहणार. त्याच्यामुळे वर्गवारी वाईज मदत अपेक्षित आहे.
हे नुकसान भरपाईचे जे निकष आहेत ते वर्षानुवर्ष सारखेच आहेत आणि दरवर्षी अ, संकट आलं की त्याच्यावर चर्चा होते आणि ते बदललं पाहिजे. कोणी म्हणतं पन्नास हजार दिले पाहिजे, कोणी म्हणतं हेक्टरी इतके दिली पाहिजे आणि दोन हेक्टरच्या वर मिळत नाही. त्याचे बदल ते बदल कधी होणार त्यात म्हणजे?
आता हे तर तुम्हाला राज्य सरकार उत्तर देईल, मी तर केवळ एक वैयक्तिक माझी मदत घेऊन आज आपल्यासमोर आलेलो आहे. पण तुमच्यासारखीच मी ही अपेक्षा करेन की जसं मागच्या काळात निकष बदलले गेले तसे पुढे बदलायला पाहिजे. कारण दिवसेंदिवसाची तुम्ही मदतीचं एकच आपण ठरवलं पण त्याची कास्ट किती वाढत चालली, आज बियाणं किती महाग चाललं, खत किती महाग चाललं, याचा विचार केला तर ते वाढायलाच पाहिजे.